बऱ्याचदा आपल्या घरामध्ये की खूप वेळाचं दूध उतू जातं, तर दूध उतू जाऊ नये म्हणून दुधाच्या भांड्याच्या कडेला थोडंसं बटर किंवा तेल लावू शकतो आपण. नसेल तर बाजारात दूध उतू जाण्यास रोखणारे स्लिप स्टॉपर्स मिळतात, त्याचाही उपयोग आपण नक्की करू शकतो. आणि तिसरी टीप अशी आहे की आपल्याकडे डोसे उलटण्याचा जो लाकडी चमचा असतो ना, तर या लाकडी चमचाचा उपयोग करूनही आपण दूध उतू जाणार नाही याची काळजी नक्की घेऊ शकतो. सध्या बाजारामध्ये ना की दूध उतू जाणार नाही म्हणून सिटीचं भांडंसुद्धा आलेलं आहे, त्यामध्ये आपण दूध गरम करू शकतो आणि दूध गरम झालं की सिटी वाजते. अशा पद्धतीचं आपण घरी जरी भांडं यूज केलं तरी आपलं दूधसुद्धा उतू जाणार नाही. आता नेहमी हे करत असताना की स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही. स्वतःवर प्रेम करायला शिका. इतरांसारखे बनण्याचा प्रयत्न तर अजिबात करू नका. त्यांचे अनुकरण करून आपली ओळख गमावू नका. तुम्ही आहात तसे खूप चांगले आहात. तुमच्यातला चुका सुधारा, पण स्वतःला कमी कधीच लेखू नका. कधी कधी आपल्याला थकवासुद्धा जाणवू शकतो. जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, त्यामुळे तुमची एनर्जी खरंच खूप वाढते. नक्की एकदा ट्राय करून बघा. टिप नंबर सहा, जास्त प्रमाणामध्ये सॅच्युरेटेड फॅट असलेले पदार्थ जर तुम्ही खाल्ला तर तुमच्या रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढू शकते. यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. कमी फॅट्स असलेले पदार्थ नक्की आहारामध्ये घ्या. बघता बघता सहा टिप तरी गेले. चला तर सातवी टिप पटकन बघू. ग्रेव्हीचा मसाला तयार करताना मंद गॅस ठेवा, त्यामुळे रंग आणि स्वाद खूप चांगला येतो. कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्री कडधान्य पाण्यात नक्की भिजत घाला. टिप नंबर आठ, पावभाजीची भाजी टोमॅटोशिवाय आपण होऊच शकत नाही असं आपल्याला खूप वेळा वाटत असतं. पण आता एक छानशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या रेसिपीमध्ये टोमॅटोऐवजी बीटरूट वापरा, तसेच चवीसाठी लिंबू, आमचूर पावडर टाका. बीटरूटमुळे पावभाजीला रंग तर खरंच खूप छान येतोच, पण तरीही मनासारखा रंग आला नाही तर चिमूटभर खाण्याचा रंग टाका, त्यामुळे पावभाजीचा रंग आणि चव एकदम मस्त आणि झक्कास होईल. चला तर मग टिप नंबर नऊ, बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्यात तळाशी एखादी स्वच्छ वाटी अथवा ताटली ठेवावी, म्हणजे चमच्याने वरच्यावर ढवळले तरी वाटी आतल्या आत फिरत राहते आणि दूध तळाशी. टिप नंबर दहा, घरी जर तुम्हाला पनीर बनवायचं असेल तर लिंबाऐवजी तुरटी वापरून नक्की बघा. कमी दुधातही आपल्याला जास्त पनीर मिळतं. नसेल तर तुम्ही व्हिनेगरचा सुद्धा यूज करू शकता. टिप नंबर अकरा, जर वजन लवकर वाढवायचं असेल तर रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधामध्ये जायफळ पावडर मिसळून प्या आणि रोज केळी खाल्ल्यानेही वजन वाढण्यास आपल्याला खूप मदत होते.
टिप नंबर बारा, मुगाची भाजी बनवताना मोड काढून बनवा व भाजी बनवण्याआधी थोडे मूग परतून बनवा. भाजी अतिशय चविष्ट लागते, तसेच भाजीचा उग्र वाससुद्धा कमी होतो. टिप नंबर तेरा, दह्याची कढी करताना मीठ घातल्यानंतर कधी कधी कढी आपली फाटते, तर अशा वेळा बेसन घातल्यानंतर कढी व्यवस्थित शिजू द्या. शिजल्यानंतर गॅस मंद करताना त्यात मीठ घाला. असे केल्याने कढी अजिबात फाटणार नाही. टिप नंबर चौदा, रात्री एक ग्लास पाण्यात जिरे भिजवा आणि रात्रभर तसंच ठेवून द्या. सकाळी हलकेसे हे पाणी उकळा आणि त्यानंतर ते पाणी प्या. या जिऱ्याच्या पाण्यामुळे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स वाढतात आणि मेटाबॉलिझमसुद्धा वाढते. त्यामुळे पोटावर चरबी जमा होत नाही आणि असलेली चरबी वितळण्यास मदत देखील होते. टिप नंबर पंधरा, शरीराला अनेक आजारापासून वाचवायचं असेल तर दिवसातून तीन वेळा गरम पाणी प्या. याने शरीरातील चरबी देखील कमी होण्यास मदत होते. टिप नंबर सोळा, भाजलेल्या शेंगदाण्याची साले काढू नयेत, सालासकटच कूट करावे. सालात अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात जे हृदयासाठी खरंच खूप चांगले असतात. कधी सांबर भात करून बघितलाय का? चला नक्की हे टिप बघितल्यावर तुम्ही नक्की बनवून बघाल. सांबर शिल्लक राहिला असेल तर त्यामध्ये थोडेसे तांदूळ धुवून घालावेत व भात शिजवावा. यामुळे अप्रतिम सांबर भात तयार होतो आणि सांबरही वाया जाणार नाही. टिप नंबर अठरा, कुकरमध्ये एखादा पदार्थ तळाला लागला असेल तर कुकरचे झाकण लावून थंड पाण्यामध्ये कुकर ठेवा. यामुळे तळाला लागलेला पदार्थ सहज निघून जातो. टिप नंबर एकोणीस, नेहमी अन्न झाकून ठेवायची सवय लावून घ्यावी, म्हणजेच त्यावर माशा चिलटे बसत नाहीत. नकळत पदार्थामध्ये धूळ, किडामुंगी वगैरेही पडणार नाही. चला लास्ट आणि बेस्ट ट्वेंटी नंबरची टीप आहे, कधी कधी स्वतःचे लाड करणे देखील खरंच खूप चांगलं असतं. स्वतःसाठी वेळ काढा, सुट्टी घ्या आणि संपूर्ण दिवस आपल्या पद्धतीने आवडेल असा घालवा. फिरायला जा, खरेदी करा, मूव्ही पहा, असे तुम्हाला रिफ्रेश वाटेल ना, खरंच खूप छान वाटेल. चला तर मग टिप्स कशा वाटल्या तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. कारण थोडं म्हटलं की चला हटकेशी काहीतरी आपण कुकिंग टिप्ससुद्धा देऊ. So bye bye, take care, काळजी घ्या. भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.